नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे प्रीत या नामांकित कंपनीचे ट्रॅक्टरचे डीलरशिप सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, Eicher 485 हा ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. तर Eicher 485 हे मॉडेल 2013चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग होते, त्याचे पॉवर स्टेअरिंग केलेले आहे, अल्टर केलेलं आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, ट्रॅक्टरला मजबूत अशी फळी आहे. तसेच ट्रॅक्टरच्या समोरील टायरचे नक्षे पाहू शकता आपण. समोर टायर 6-16चा आहे. चालू कंडिशनमध्ये फळी आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण ट्रॅक्टरच्या मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. आपण मागील बाजूने ट्रॅक्टर पाहू शकता कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. Eicher 485. आपण फळी पाहू शकता. तर Eicher 485 हे मॉडेल 2013चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग होते, ते पॉवर स्टेअरिंग केलेले आहे. ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर 6-16चा आहे. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,90,000 रुपये. किंमत आहे 2,90,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ट्रॅक्टरला थोडं लिकेजचा प्रॉब्लेम आहे, ते तुम्हाला सॉल्व्ह करून दिला जाईल. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.